हॅलो, नमस्कार सर्व ताईदादांना श्री स्वामी समर्थ. तर माहेरचा शेवटचा दिवस होता आणि एक जास्त काही मी शूट केलं नाही, त्यामुळे जास्त मोठा ब्लॉग होणार पण नाही. तर चला, मी तुमची ओळख करून देते. ही माझी बहीण आहे आणि ही बहिणीच्या मुली आणि परी आहे. तर आणि जी आली होती शेजारी ती पाहुणी होती, मामाची नात होती. तर तीसुद्धा आली होती सुट्ट्यांसाठी. ती आता बारावीला आहे, तर ती सुट्ट्यांसाठी आली होती. तर आम्ही सगळीजणं बसलो होतो आणि जायचं होतं मला आत्याच्या घरी, त्यामुळे माझी बहीण आणि मी निघालो होतो. मुली काही येणार नव्हत्या का, तर मुलं आता कसं होतं, कंटाळा करतात जरा चालण्याचा पण, आणि येताना चालत येणार होतं, त्यामुळे म्हणलं मुली म्हणले नको आम्ही नाही, तुम्हीच थांबा. मग त्यांचं आपल्या घरी बसून चालली होती मजा मस्ती. तर आम्ही आता निघालो होतो आणि आईचे गोळ्या वगैरे खायचं चालू होतं. आईचं ऑपरेशन झालेलं आहे, तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, हार्टचं ऑपरेशन झालेलं आहे, त्यामुळे तिच्या गोळ्या रोजच्या रेग्युलर असतात, तर त्या गोळ्या तिला घ्याव्या लागतात. तर गोळ्या आणि आत्याच्या घरी गेलो, पण ना गप्पाच्या नादात व्हिडिओ काढायला विसरून गेलो. तर निघताना ही माझी एकुलती एक आत्या आहे बरं का, आणि खूप चांगली आहे, म्हणजे कधी गेलं ना तरी कं न कंटाळणारी अशी आत्या आहे माझी. आणि आत्याची मुलं आहेत, अजून एक मुलगा आहे तिला आणि अजून एक मुलगी आहे. तर ही मोठी मुलगी आहे त्यांची, सुरेखा म्हणते मी तिला. तर ही सुरेखा आहे आणि मी तिला ताई म्हणलंच नाही, पहिल्यापासून सुरेखाच म्हणते, लहान असल्यापासून सवय झाली ती. आणि शे शेजारी उभा राहिला तर संदीप होता. आत्याची ही दोन मुलं आहेत, अजून दोन मुलं आहेत, पण ती बाहेर होती जरा, म्हणजे एकीचं लग्न झालेलं आहे, ती लांब आहे आणि ही इथंच असते त्यांच्यापाशीच. आणि घरी आल्यानंतर संध्याकाळी विलायची पावडर केली. ती विलायचीची पावडर कशी करायची, ती विलायची छान अशी भाजून घ्यायची मस्त, आणि थंड झाल्यानंतर आपल्याला साखर घालून थोडीशी साखर घालायची आणि मिक्सरमध्ये दोन वेळा फिरून घ्यायची आपल्याला, आणि चाळून झाल्यानंतर पुन्हा एकदा चाळून घ्यायची. सेपरेट अशी मी विलायची पावडर कशी बनवायची ते व्हिडिओ नक्की अपलोड करेल, तुमच्याशी शेअर करेल तो. आणि त्यानंतर आपल्याला जायचा दिवस आला होता, माहेरी माहेरावरून घरी जायचं होतं. तर मी आपली निवांत होते. आता कसं असतं, माहेर असलं की काही टेन्शन नसतं, स्वयंपाकाचं कशाचं टेन्शन नसतं. तर मी आपली जी सी बी काय करते ते चाललं होतं माझं पाहायचं. तर एकदम क्लीन केलं बघा, खूप गवत वगैरे वाढलं होतं आणि त्यामुळे पप्पांनी आमच्या सगळं क्लीन करून घेतलं. म्हणजे नानांनी, नानाच म्हणते मी त्याला, आईला आई म्हणते, आई आणि नाना म्हणत असते मी. तर आता आम्ही निघालो होतो आमच्या घरी आणि सगळ्यांचं कोणाचं काय राहिलं का हे चाललं होतं आमचं चेक करायचं. तर आई कुलूप लावलं होतं आणि कोणाचं काय राहिलं का असं चाललं होतं सगळ्यांचं पाहायचं. आणि आमची तयारी तर झाली होती सगळ्यांची, पण कसं होतं जायचं म्हणलं की जरा पहिल्यांदा जरा असं म्हणजे इतक्या दोन तीन दिवस राहिले तरी आपल्याला जरा करमून जातं आणि जायच्या टायमिंगला जरा थोडंसं नाराज वाटतं. तर हे असं सगळ्या प्रत्येक ताईसोबत होत असेल. आणि बहीण तर रात्रीच गेली होती, तिच्या मिस्टरांना डबा द्यायचा होता. आणि आता समीक्षा काय सांगते ऐका.
हॅलो, तर बघा आता आम्ही चाललेलो आहे घरी सगळे आणि सगळ्यांचं आता आवरलेलं आहे बघा, बॅग वगैरे सगळ्यांनी पॅक केलेले आहेत आणि
सुट्ट्यासाठी आलो होतो आणि खूप मज्जा आली, खूप मज्जा आली इथे.
आणि माझं नाव काय ठेवलं सांग की, तुझं नाव काय?
आणि आल्यापासून यांनी माझी चार ते पाच नावं ठेवले आहे, समोसा, समीक्षा, साक्षी, खुशी, खूप सारी नावं ठेवले आहेत.
अनुष्का,
पण खूप मज्जा आली दोन तीन दिवस, खूप मज्जा आली.
समोसा समोसा फेमस झालेले आहे, मला येत नाही म्हणून समोसा. समीक्षा म्हणण्यापेक्षा समोसा सगळ्यात बेस्ट आहे का नाही? तर आता आम्हाला रिक्षा मिळाली, त्या तर आम्ही चाललेलो आहे सगळेजण. तर आजचा ब्लॉग पाहिला तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. तर चला आता भेटूया आपल्या नेहमीच्या घरी. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.